ते जसं तुम्ही मूर्ती घ्याल त्याच्या वजनाप्रमाणे, त्याच्या वर्कप्रमाणे त्याच्या प्राइस रेंज असतील. एकच असं दुकान आहे ज्यांच्याकडे सगळं तांब्या पितळेचं मेटलचं सामान मिळतं. व्यवस्थित शास्त्रानुसार ते सगळे मॅनेज करतात आणि खूप सुंदर कलाकुसर आहेत. तुम्हाला सुद्धा तांबे, पितळ, दगड, मार्बल अशा वेगवेगळ्या धातूंपासून बनलेल्या मूर्त्या किंवा वस्तू खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला यायचे पांजरपोळा भुलेश्वर येथील गौरीशंकर या शॉपमध्ये. हे पूर्ण गौरीशंकर यांचं मार्केट आहे. तर चला एक्सप्लोअर करूया की यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे, यांचं मॅन्युफॅक्चरिंग कसं आहे आणि प्राइस रेंज काय आहे ते. चला. सो आता माझ्यासोबत आहेत भुवनेशजी, गौरीशंकरचे ओनर. हे पूर्ण त्यांचं शॉप आहे जिथे सगळं पितळेपासून किंवा तांब्यापासून वगैरे पंचधातूचे ते देवांचे मूर्ती वगैरे सगळं घडवतात. त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. स्वागत आहे तुमचं मज्जा पिंकमध्ये.
हो, नमस्कार.
नमस्कार. काय सांगाल, तुमचं शॉप कधीपासून आहे आणि तुमचे कशी सुरुवात झाली आहे बिझनेस?
पण आम्ही इथे 78 पासून, 1978 पासून आहे.
Okay
आमचे वडिलांनी ही दुकानाची सुरुवात केली होती, तेव्हा आम्ही खूप लहानपणाने सुरुवात केली आम्ही.
okay.
आणि आमचं आता आम्ही म्हणजे ऑल इंडिया सप्लाय आमची होलसेल आहे.
सो होलसेल आणि रिटेल दोन्हीमध्ये वर्क चालतं. स्टार्टिंग रेंज काय आहे तुमच्याकडे?
हे लहान मूर्ती आमच्याकडे 200 रुपयापासून सुरुवात आहे आणि मोठीमध्ये काही रेंजच नाही, जेवढी मोठी आपल्याला पाहिजे तेवढी मोठी मूर्ती आम्ही बनवू शकतो, जसं तसं.
ओके ओके. जसं हवं तसं बनवून वगैरे मिळेल. सो इथे तुम्ही बघू शकता की इथे लहान मूर्त्या ठेवलेल्या आहेत. ह्यांच्या रेंज काय असतील साधारण?
हे बघा तुम्ही सकाळी लहान समोर ते लहान गणपतीची मूर्ती आहेत ना, हे 600, 500, 600 पासून आहे.
हां,
आणि ही दुसऱ्या नंबरची आहे ती सिंहासनवाली, ती 1200 रुपयाची मूर्ती आहे.
ओके, ठीक. ओके. सो 200 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. ते जसं तुम्ही मूर्ती घ्याल त्याच्या वजनाप्रमाणे, त्याच्या वर्कप्रमाणे त्याच्या प्राइस रेंज असतील. सो अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या मूर्ती आहेत. पॉलिशिंग वगैरे सुद्धा इथे करून मिळेल तुम्हाला. आणि प्रत्येक टाईपच्या मूर्त्या आहेत त्यांच्याकडे. बघा, एक हत्तीचा सुद्धा मुखवटा आहे. हे सगळं त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला खूप स्वस्त दरामध्ये मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्येच मिळून जातील गोष्टी. आणि भुलेश्वरच्या पांजरपोळ्या एरियामध्ये यांचं शॉप आहे. आणि हे असं मला वाटतं एकमेव असं तुमचं दुकान आहे भुलेश्वरमध्ये.
होय, एवढी मोठी दुकान आमची एकच आहे.
एकच असं दुकान आहे ज्यांच्याकडे सगळं तांब्या पितळेचं मेटलचं सामान मिळतं. तुम्ही ते वरती पण बघू शकता, श्रीरामाची वगैरे मूर्ती आहे, विष्णूचे आहेत. भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे पितळेमध्ये.
किती वर्ष झाले तुमच्या शॉपला?
हे आमचे 48 वर्ष झाले आहेत मॅडम.
48 वर्ष झालेले आहे.
हो,
ओके, सेकंड जनरेशन आहे ना तुमची?
आम्ही सेकंड जनरेशन आहे.
येस, सेकंड जनरेशन त्यांची इथे सध्या वर्क करते आणि सगळं सांभाळतीये. खूप छान आहे. तुम्ही तिकडे मागे सुद्धा बघू शकता की मंदिरामध्ये आपल्याला जे घंटानाद वगैरे सगळं लागतं, दिवे आहेत वेगवेगळे, समई आहेत, ते सगळं अवेलेबल आहे. डमरू आहे. लहान मूर्त्यांपासून मोठ्या मूर्त्यांपर्यंत सगळं अवेलेबल होईल तुम्हाला इथे. जसं इथे खाली श्री गणेशाची मूर्ती आहे. प्राइस असेल ते तुमच्या वर्कवरती आणि मूर्तीवरती डिपेंड आहे. म्हणजे ऑल ओव्हर इंडियामध्ये जेवढे पूजे सामान तुम्हाला लागणार असेल किंवा वेगवेगळ्या धातूच्या गोष्टी असतात, भांडी असतात, त्या सगळ्या इथे तुम्हाला करून मिळतील. पंचधातूच्या हवे असेल तर पंचधातूचे सुद्धा मिळतील तुम्हाला इथे. सो इथे असं बरंच कलेक्शन आहे.
किती उंच समय पाहिजे तर समय पण आहे आमच्याकडे. तो 1 फूट घेऊन 5-6 फूटपर्यंत.
ओके,
हे याला झाड समय म्हणतात, दीपावली म्हणजे.
झाड. ओके, झाड समई 4 फुटाची असेल ही. हां, हे बघा, एक साधारण 4 फुटाची आहे ही. आणि हे दिवाळी वगैरे साठी खूप युजफुल आहे. तलवार सुद्धा यांच्याकडे असं, आणि पूर्ण त्याच्यावरती वर्क वगैरे केलेलं आहे. खूप छान. हे म्यान आहे त्याची आणि म्यानात तलवार आहे. तुम्हाला दोन्ही मिळेल याच्यामध्ये. म्हणजे असं तुम्ही जर विकत असाल, त्यानंतर जर त्याचं पॉलिश डल झालं तर पॉलिश करून मिळेल परत?
हो, रिपॉलिशिंग पण होतात आमच्याकडे.
रिपॉलिशिंग.
ही समय 5 फुटाची आहे.
अच्छा, रिपॉलिशिंगचे चार्जेस आहेत काय?
हो,
किती, म्हणजे कसं वजनावरती वगैरे असतं?
हे वजनावर रिपॉलिशिंग मी वजनावर करतोय, म्हणजे 100 रुपये किलो पण लागतात आणि लहान मूर्ती असलं तर 150-200 रुपये किलोच्या प्रमाणे आम्ही रिपॉलिशिंग करून तुम्हाला नवीन मूर्ती बनवून देतो.
ओके, अच्छा, ओके ओके. ही बघा, एक 5 फुटाची समई आहे. सुंदर. म्हणजे जर मोठं मंदिर असेल किंवा तुमच्या घरात सुद्धा अशीच स्पेशियस जागा असेल आणि तुम्हाला पूजेसाठी मोठी समई घ्यायची असेल तर ती सुद्धा अवेलेबल आहे. ह्याची साधारण रेंज काय असेल?
मॅडम, याची रेंज समजा तुम्ही अंदाजे एक 18 ते 20 हजार पर्यंत,
18-20 हजारापर्यंत. ओके. आणि वजन किती असेल याचं?
20 किलो.
20 किलो. ओके. सो खूप आहे, म्हणजे माझ्याने तरी उचलली जाणार नाही, पण खूप छान आणि कारिगिरी खूप सुंदर आहे यांच्याकडे. जसं तुम्ही बघू शकता की यांच्या टेबलवरती, यांच्या डेस्कवरती सुद्धा बऱ्याच गोष्टी ठेवलेल्या आहेत पितळेच्या. सो असं भरपूर कलेक्शन आहे त्यांच्याकडे. घंटा वगैरे सगळं, त्रिशूल सुद्धा तुम्हाला बनवून मिळेल. आणि जर तुम्ही बॅक साईडला बघत असाल तर मोठ्या मूर्त्या आहेत, श्रीकृष्णाच्या मूर्त्या आहेत. सो त्या सुद्धा तुम्ही घेऊ शकता इथे येऊन.
भुलेश्वरमध्ये पांजरपोळामध्ये यांचं पूर्ण इथे 3 ते 4 शॉप्स आहेत. तुम्हाला इथे मार्बल आणि तांब्या पितळेची सुद्धा भांडी मिळतील. विठ्ठल रखुमाईच्या मूर्त्या सुद्धा आहेत, अशा छान लहान आहेत आणि वरती आपण बघितलं तशा मोठ्या सुद्धा आहेत.
मोठी साईज,
ही बघा, ही पण एक आहे. वेगवेगळ्या साईज मध्ये मिळतील आणि छान वजन त्याचं खूप छान आहे, म्हणजे भरीव काम केलेलं आहे पूर्ण. सो त्यानुसारच त्यांच्या प्राइस सुद्धा आहेत. आणि अशी बरीच व्हरायटी आहे त्यांच्याकडे. जसं तुम्ही बघू समोर त्यांच्याकडे बघू शकता, त्यांच्या डेस्कच्या मागे राधाकृष्णाचे छान अशी मूर्ती आहे आणि पुढे झोपाळा सुद्धा आहे बालकृष्णासाठी. सो असं भरपूर खूप सुंदर काम केलेले आहेत. ते अंबाबाईचं आहे का महालक्ष्मी?
ती रेणुकाची, रेणुका रेणुका.
रेणुका देवी, ओके. आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकता संतांच्या सुद्धा मूर्त्या आहेत. वरती स्वामींची आहे, स्वामी समर्थांची मूर्ती आहे, शंकराची मूर्ती किती सुंदर आहे.
लहान मोठी साईज सगळे, हो सगळे.
सगळ्या साईज मध्ये मिळतील ना. ही स्वामींची लहान साईजची मूर्ती आहे ना, ती दाखवा ना.
हो.
सुंदर काम केलेलं आहे. असं स्वामींची मूर्ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. प्राइस रेंज जवळपास कमीच आहेत, म्हणजे त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला कमी दरामध्ये मिळतील. सो असं बरंच कलेक्शन आहे. आपण एकदा त्यांचं बाहेरचं मार्बल्सचं आणि तांब्याचं कलेक्शन बघूया.
बाहर जाके बात कर.
सो हे त्यांचं मार्बलचं शोरूम आहे आणि इथे तुम्ही बघू शकता सगळं मार्बलचं सुंदर कलेक्शन आहे. सगळे देवदेवतांच्या मूर्त्या इथे समोरच श्री गणेशाची मूर्ती आहे मार्बलची, खूप सुरेख काम केलेलं आहे त्याच्यावरती. सो हे इथे सांभाळत आहेत सगळं मार्बलचं. काय साधारण रेंज असेल मार्बलची? आपली स्टार्टिंग रेंज काय आहे?
10,000।
10,000 पासून. ओके. सो त्यांच्याकडे मार्बलच्या वेगवेगळ्या मूर्त्या सुद्धा अवेलेबल आहेत आणि महाकाली आहे, लक्ष्मी आहे, दुर्गा आहे, भरपूर कलेक्शन आहे. आणि त्याच्यामध्ये कलर्समध्ये सुद्धा तुम्हाला मिळतील ऑप्शन. किती वर्षापासून हे मार्बल्सचं सुरू केले?
थर्ड जनरेशन में से।
Third generation. Okay, nice. So मार्बलची भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला जेवढ्या देवांच्या मूर्त्या हव्या असतील मार्बलमध्ये कस्टमाइज करून देता तुम्ही मार्बल्समध्ये?
हाँ, सब कस्टमाइज होता है। आपको कुछ भी चाहिए, कोई भी आपके कुल देवी देवता हैं आपको बनाने हैं, जिनकी तस्वीर आपको कहीं नहीं मिलती, तो हमें आइडिया दीजिए, हम बना के देते
हां, ओके. म्हणजे तुमच्या कुलदेवतांची सुद्धा ते मूर्ती तुम्हाला घडवून देतील इथे मार्बलमध्ये. जसं तुम्ही इकडे पण बघू शकता, शंकराची सुद्धा मूर्ती आहे.
हैं। स्वामी समर्थ देखिए सामने।
हां,
ये जैन भगवान भी हैं।
हे ना
हाँ, ये सब जैन भगवान हैं।
जैन भगवानच्या मूर्त्या आहेत. खूप सुरेख वर्क एवढं छान आहे ना की असं म्हणजे बघूनच खूप प्रसन्न वाटतात या मूर्त्या. हे बघा, इथे सुद्धा स्वामींची सुद्धा मूर्ती आहे. सो जवळजवळ 15 ते 20 दिवस तुम्हाला लागतील जर तुम्हाला काही कस्टमाइज करून घ्यायचं असेल, किंवा त्यांच्याकडे स्टॉकमध्ये सुद्धा बऱ्याच मूर्त्या आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. सो ते सुद्धा तुम्ही इथे परचेस करू शकता. आणि त्यांचे इथे भरपूर शॉप असल्या कारणाने तुम्हाला इथे स्वस्त दरातच मिळतील सगळ्या गोष्टी, कमीत कमी रेंजमध्ये दिल्या जातील, राईट? येस.
बहुत मार्केट में सबसे रीजनेबल रेट और सबसे बेस्ट क्वालिटी आपको मिलेगी।
ओके, ये आपका कहाँ से इम्पोर्ट होता है मार्बल?
हमारा इम्पोर्ट नहीं होता, खुद का मैन्युफैक्चरिंग वर्कशॉप है।
मार्बल आप कहाँ से मंगाते हो?
मार्बल राजस्थान से।
राजस्थान से. ओके. सो प्युअर मार्बल आणि वर्क तुम्ही फिनिशिंग बघाल ना त्यांची मार्बलची, त्यांच्या वर्कची इतकी छान आहे ना. मार्बलची काळजी कशी घ्यावी लागते म्हणजे जर?
ये इंडियन मार्बल है मकराना, तो इसके ज़्यादा मेंटेनेंस कुछ नहीं होता।
हां.
सिंपल वाटर वॉश, कभी थोड़े लॉन्ग टाइम में शैम्पू डाइल्यूट करके सिंपल वॉश करेंगे, बढ़िया बना रहता है।
ओके.
टाइम टू टाइम थोड़ा सा पेंटिंग टचअप कराते रहिए तो भगवान की आकृति सुंदर दिखती रहे।
ओके. ओके. अगर कुछ मतलब ज़्यादा डैमेज हो जाए तो आपका कुछ पॉलिश करके देते हो आप ऐसे?
इन केस किसी के साथ ऐसा एक्सीडेंटल हो जाता है कि भाई मूर्ति थोड़ी डैमेज हो गई, तो वहाँ पे आदमी जाके उसको पूरा पॉलिशिंग फिनिशिंग जो करने लायक है ज़रूर करके देते हैं।
हाँ. ओ.
बाकी शास्त्र अनुसार अगर मूर्ति में किसी मूर्ति का अंग भंग हो जाए, यानी कि मूर्ति का अगर ये नख भी टूट गया है, तो वो मूर्ति अंग भंग होने पे विसर्जन करनी पड़ती है, उसको नहीं बिठा सकते।
हाँ. ओके. ओके. सो व्यवस्थित शास्त्रानुसार ते सगळे मॅनेज करतात आणि खूप सुंदर कलाकुसर आहे. Thank you so much. So तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथे सगळे दिवे ठेवलेले आहेत वेगवेगळ्या टाईपचे, वेगवेगळ्या आकाराचे. जे तुम्हाला सगळे पितळेचे दिवे मिळतील इकडे. खूप छान क्वालिटी आहे बघायला गेलं तर. हे बघा, खूप सुंदर काम केलेलं आहे, फिनिशिंग खूप छान आहे आणि वर्क पण खूप छान आहे. याच्या प्राइस रेंज काय असतील दिव्यांच्या? स्टार्टिंग काय आहे?
100 रुपये से 200, 300, 400, 500.
ओके, 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
50 रुपये से भी स्टार्ट आहे. सगळे लहान साईज 50.
50 वाली दाखवा एकदा, 50 वाली.
हो, लहान साईज 50 रुपये से स्टार्ट आहे.
अच्छा, हे बघा, वा, वजन पण खूप छान आहे याचं.
घंटी आहे पूजेची, प्रसादची प्लेटे आहे.
50 रुपयांपासून. अच्छा, घंटी, प्रसादाची प्लेट्स हे सुद्धा मिळतील तुम्हाला पितळमध्ये. आता सध्या तुम्हाला जर पूजेसाठी, काही सणासुदीसाठी किंवा लग्नासाठी वगैरे जर तुम्हाला सगळ्या गोष्टी लागणार असतील तर होलसेल प्राईसमध्ये तुम्ही इथे खूप स्वस्त दरात घेऊ शकता इकडे, मला असं वाटतं. आणि त्यानंतर हे बघा, इथे पूजेचे ताट आहेत,
पूजेची ताट, धूपच्या भांडा.
धूपची भांडी आहेत. ओ नाईस. हे बघा, असं ओपन करण्यासारखं आहे आणि वजन बऱ्यापैकी सगळ्यांची खूप छान क्वालिटीमध्ये आहेत. हे बघा, असं कलश पण मिळेल तुम्हाला.
खूप छान कलाकुसर आहे, सुंदर. हे बघा, खूप छान कला केलेली आहे. यांचे सगळं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे पूर्ण, लक्ष्मींचं, मातांचं असं सुंदर.
अष्टलक्ष्मींचे कलर.
हे बघा, हे असं तुम्हाला सेट येतील पूर्ण प्लेट्सचे, मोठ्या साईज पर्यंत.
लहान साईज ते 50 रुपये से 400, 300, जेवढी मोठी साईज तेवढं रेट.
ओके ओके, साईजवर तुमच्या रेट फिक्स आहे. ते बघा, ही पण खूप छान डिझाईन आहे याच्यात. सो तुम्हाला हे सगळं साहित्य घेण्यासाठी यायचंय पांजरपोळा भुलेश्वरमध्ये, पांजरपोळा ठिकाणी, जिथे त्यांचं शॉप आहे गौरी शंकर म्हणून. तुम्ही माझ्या आजूबाजूला बघत असाल, हे सगळी त्यांचीच दुकानं आहेत. गौरी शंकर रत्न असू दे, का सगळं रुद्र वगैरे सगळं कलेक्शन आहे, म्हणजे त्यांच्याकडे रुद्र सुद्धा मिळतील तुम्हाला. सो हे सगळं तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर भुलेश्वरमधील पांजरपोळा मार्केटमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि खरेदी करू शकता. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, हाईप करा, शेअर करा आणि मज्जा पिंकला सबस्क्राईब करायला विसरू नका.